सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
तालुक्यातील सर्वात मोठे मुस्लिम बहुल असलेले देऊळघाट येथे यापूर्वी जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये वर्ग 11वी वर्गाची एक तुकडीला जिल्हा परिषद प्रशासनाने मान्यता दिलेली असून सदर वर्ग सुरू आहे. इयत्ता 10वीमध्ये 175 पास झालेले विद्यार्थी संख्या असून त्यांना व्यवस्थित शिक्षण घेता येत नाही. त्यामुळे अनेकांना शिक्षणासाठी बाहेरगावी जाण्याची वेळ आली आहे. बुलढाणा तालुक्यातील उर्दू माध्यम 11वीकरिता प्रवेशित होण्यासाठी एकमेव देऊळघाट या ठिकाणी उर्दू माध्यमाची एकमेव शाळा जिल्हा प्रशासनाची शाळा असून त्या ठिकाणी फक्त शासन नियमाप्रमाणे 60 विद्यार्थ्यांची परवानगी असल्याने उर्वरित विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी इतर ठिकाणी जाणे परवडत नाही. कारण ह्या भागातील बहुतांश विद्यार्थ्यांचे पालक रोज मजुरी करून उपजीविका भागवित असून त्यांना आपल्या पाल्यांना बाहेरगावी शिक्षणासाठी पाठवणे शक्य नाही. त्यातच काही विद्यार्थी मुली यांना तर बाहेरगावी पाठवल्या जाऊ शकत नाही. या सर्व बाबींचा विचार करून ग्रामपंचायत देऊळघाटने दिनांक 12/6/2025 रोजी ठराव घेऊन गावकऱ्यांच्या समक्ष एकमताने पारित करण्यात आला. देऊळघाट येथील जिल्हा परिषद उर्दू हायस्कूलमध्ये 11वीकरिता एक नवीन तुकडी सुरू करण्याचा ठराव मंजूर केला. त्यात सदर वर्ग सुरू करण्यास येणारा सर्व खर्च ग्रामपंचायत उचलेल असा ठराव पारित केला. हा जिल्ह्यातील ऐतिहासिक ठराव असल्याने ग्रामपंचायत देऊळघाट सरपंच RR. Pasrate, माजी सभापती बबलू सेठ उर्फ अब्दुल रजाक, माजी उपसरपंच सांडू पाटील व ग्रामसेवक RD. Jadhav, ग्रामपंचायत सदस्य, गावकरी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.